आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निफाड तालुक्यातील विंचूर जवळच असलेल्या हनुमाननगर येथे बिबट्याने वासरावरती हल्ला करून फडशा पाडल्याची घटना शनिवारी मध्यरात्री घडली. हनुमाननगर परिसरात गेल्या महिनाभरापासून बिबट्या धुमाकूळ घालत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हनुमाननगर येथील शेतकरी दीपक साहेबराव हे शनिवारी रात्री झोपलेले असताना त्यांच्या गायीच्या वासरावर मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास बिबट्याने अचानक हल्ला करून वासराचा फडशा पाडला. त्यानंतर सकाळपर्यंत बिबट्या वारंवार त्या ठिकाणी फिरून येत होता. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे पाळीव जनावरांची सुरक्षा धोक्यात असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. यामुळे भेदरलेल्या नागरिकांनी बिबट्याने वासरावरती केलेल्या हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकून गावातील व परिसरात नागरिक एकमेकांना सावध राहण्याचे संदेश पाठवित आहेत. ज्ञानेश्वर भडांगे यांनी फोन करून वन विभागाला माहिती दिली. वन विभागाचे अधिकारी जाधव हे तात्काळ येऊन पंचनामा केला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पिंजरा लावून या बिबट्याचा बंदोबस्त करावा, त्यामुळे पुढे होणारे अनर्थ टळले जातील अशी मागणी हनुमाननगर येथील नागरिकांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी मच्छिंद्र साळुंके.